नमस्कार मित्रांनो, DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांसाठी आताच्या ठळक बातम्या, धडाकेबाज निर्णय, काही मिनिटांपूर्वीच्या बातम्या आहेत. या संदर्भात अधिक माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर पहिली मोठी बातमी बघा, मोदी तुमचे उत्पन्न दुप्पट करणार होते, झाले का? पीक विमा योजना मिळाली का? तुम्हाला बियाणे तरी अस्सल मिळते का? असे प्रश्न शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी शेतकऱ्यांना विचारले तेव्हा नाही असा सूर गर्दीतून उमटला. तोच धागा पकडत उद्धव ठाकरे कडाडले, भाजपमध्येच अस्सल काही नाही तर तर शेतकऱ्यांना अस्सल बियाणे काय देणार? भाजपमध्ये सगळी माणसे बाहेरून घेत आहेत, भाजपचे बियाणेच बोगस आहे, असा जोरदार हल्ला उद्धव ठाकरे यांनी चढवला. त्यानंतर बघा, सध्या देशभरात इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनवर बंदी घालून मतपत्रिकेवर निवडणूक घ्याव्यात अशी मागणी जोर धरत आहे. मात्र ही मागणी सातत्याने फेटाळली जात आहे. यामुळे आता इंडिया अगेन्स्ट ईव्हीएममध्ये एक प्रयोग करण्याचे ठरवले आहे. याबाबत एक बैठक घेण्यात आली. याबाबत चारशेहून अधिक उमेदवार उभे करून ईव्हीएमला पर्याय देण्याचा देशभर प्रयोग होत आहे. नागपूर व रामटेक लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीतही हा प्रयोग केला जाणार आहे अशी माहिती समोर आली आहे. यामुळे याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. त्यानंतर बघा, दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. याच कारण विद्यार्थ्यांना दोन अतिरिक्त गुण मिळण्याची शक्यता आहे. आमदार कपिल पाटील यांनी शिक्षण मंत्री आणि बोर्डाला पत्र लिहिले आहे. यामध्ये त्यांनी दहावीच्या विज्ञान विष-, एक विषयाच्या बोर्डाच्या पेपरमधील संदिग्ध प्रश्नाचे दोन्ही उत्तरांना गुण देण्याची मागणी केली आहे. जर ही मागणी मान्य झाली तर विद्यार्थ्यांना अतिरिक्त गुण मिळतील. त्यानंतर बघा, मी मागे काही वेळा शरद पवार साहेबांची भेटी घेतल्या असे कराळे सर म्हणाले. पवार साहेबांच्या आणि जयंत पाटील यांचा आशीर्वाद असेल तर मी वर्ध्यामध्ये लोकसभा निवडणूक नक्की लढवेल. स्थानिक पातळीवर मला मोठा पाठिंबा आहे. प्रचंड मताने मी विजयी होऊ शकतो. हाच निरोप मी आज शरद पवारांकडे घेऊन आलो आहे. महाविकास आघाडीमधला कुठलाही घटक पक्षाकडून मी निवडणूक लढू शकतो. पवार साहेब माझ्याबाबत सकारात्मक आहेत असं कराळे यावेळी टी व्ही नाईन मराठीशी बोलताना म्हणाले. त्यानंतर बघा, दक्षिण भारतातील तामिळनाडू राज्यातील सत्ताधारी पक्षाने आपल्या जाहीरनाम्यात अशा घोषणा केल्या आहेत ज्या कोणत्याही आश्चर्यचकित करू शकतात. डीएमकेचे आपल्या जाहीरनाम्यात पेट्रोलचे दर पंच्याहत्तर रुपये आणि डिझेलचे दर पासष्ट रुपयापर्यंत कमी करण्याची घोषणा केली आहे. होय, ही एक घोषणा आहे जी कोणालाही धक्का देईल. म्हणजे राज्यातील लोकसभेचा निकाल त्यांच्या बाजूने लागल्यास पेट्रोलचे दर प्रति लिटर पंचवीस रुपयांहून अधिक स्वस्त होतील. डिझेलच्या दरात सत्तावीस रुपयापेक्षा जास्त कपात होणार आहे. त्यानंतर बघा, फडणवीस यांनी अमरावतीची जागा भाजपच लढणार असल्याचे थेट स्पष्ट केले आहे. त्यामुळे शिंदे गटाने महायुतीत ही जागा गमावल्याचे स्पष्ट झाले आहे. भाजप ही जागा लढणार असल्याने आता आनंदराव अडसूळ काय निर्णय घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. तर नवनीत राणा यांचं काय होणार यांची उत्सुकताही ताणली गेली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अकोल्यात आले होते. यावेळी मीडियाशी संवाद साधताना त्यांनी ही मोठी माहिती दिली. त्यानंतर बघा, राज्यातील तळीरामासाठी एक दिलासादायक बातमी समोर आली आहे. यंदा होळीच्या दिवशी दारूची दुकाने रात्री बारा वाजेपर्यंत सुरू राहणार आहेत. म्हणजेच ही दारूची दुकाने इतर वेळेपेक्षा दीड तास उशिरापर्यंत सुरू असतील. याबाबतचे आदेश राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून देण्यात आले आहेत. त्यामुळे होळीच्या रात्री तळीराम फुल धिंगाणा घालताना पाहायला मिळणार आहेत. त्यानंतर बघा, वाढीव वीज बिलाच्या कटकटीतून आता ग्राहकांना कायमची सुटका मिळणार आहे. एप्रिलपासून स्मार्ट मीटर बसवण्याच्या कामाला सुरुवात होणार आहे. त्या अनुषंगाने महावितरणचे सर्वेक्षण देखील पूर्ण झाले असून निविदा प्रक्रिया पूर्ण झाली आहे. उपमुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यासंदर्भात सूचना दिल्या असून ग्राहकांना विजेच्या खर्चावर संपूर्ण नियंत्रणाचा अधिकार देणारे प्रीपेड स्मार्ट मीटर बसवण्याचे महत्त्वाचे पाऊल महावितरणने उचलले आहे. स्मार्ट मीटर बसवल्यावर ग्राहकांना मोबाईल फोनप्रमाणे विजेसाठी पैसे भरून वीज वापरता येणार आहे.